हॅलो फ्रेंड्स, मी आहे डिझायनर प्रतीक्षा विवेक पाटील आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर या व्हिडिओच्या आधी आपण एक व्हिडिओ बघितली असेल प्लाझो कटिंगची आणि ती खूप जास्त प्रेम दिलाय मला भरपूर जणींनी. सो असंच प्रेम देत राहा, याच्यामुळे मोटिवेशन मिळतं अजून नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर तीच प्लाझो पॅन्ट आपण कटिंग केलेली होती, ती आज स्टिचिंग करणार आहोत आणि आपण कसं फिटिंगमध्ये बसते आणि त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स कसे येतात स्टिच करताना, तर ते प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करायचे हे सगळे पाहणार आहोत. तर स्टिचिंगचे पण एकदम सोपी पद्धत आहे. जर आपण एकदा कटिंग केली तर ते एका तासाच्या आत किंवा अर्ध्या तासाच्या आत ज्याचा ज्याचा जसा स्पीड असेल तसा तो प्लाझो पॅन्ट रेडी होते. सो आज आपण ती स्टिचिंग बघणार आहोत. सो नक्कीच कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप जास्त प्रेम द्या. आता इथून आपण दोन दोन इंच कमी करून घेतलेले आहेत आणि खालच्या बॉटमला आणि इथून आपण फोल्ड मारणार आहोत त्याला. चारही पायांना चारही पार्टला आपण फोल्ड मारून घेणार आहोत. पिना लावून घेतलेले आहेत आणि हे आता म्हणजे पिना लावून घेतलं की स्टिचिंग करायला सोपं पडतं, पटापट होतं, मागे पुढे होत नाही. त्याच्यामुळे मी ते पिना लावून घेतले. आता मी जॉईन करून घेते. पिना लावायच्या अगोदर चेक करायचं, म्हणजे आर्मोल एकमेकांच्या अपोजिट आहेत का, फ्रंट साईडचा अपोजिट आहे का आणि बॅक साईडचा अपोजिट आहे का हे चेक करायचं, नंतर मग पिनअप करायचं. तो इथे आपले एक्स्ट्राचे भाग कट करून झालेले आहेत. हे दोन बॅक साईडचे पार्ट आहेत आणि हे दोन फ्रंट साईडचे पार्ट आहेत. तर आता आपण काय करायचंय, फ्रंट साईडचे पार्टचा आर्मोल सरळ सरळ ठेवून फ्रंट साईडच्या पार्टचा आर्मोल आर्मोलला जॉईन करून घ्यायचा आणि बॅक साईडच्या पार्टचा आर्मोल आर्मोलला जॉईन करून घ्यायचा. तर इथे असते आपली बॅक साईड आणि इथे फ्रंट साईड अशी रेडी झालेली आहे. तर इथे आपला तुम्हाला माहित असेल की आपण सीट घेरचा चौथा भाग इथे कमर घेरला टाकलेला आहे. तर इथे कमर घेर छोटी करण्याचा एक उपाय सांगते तुम्हाला. कमर घेर जर छोटा करायचा असेल आता सो आपण इथे टक्स मारून घेऊया, जेणेकरून कंबर ही थोडीफार कमी होईल.
सो इथे आपण दोन वेगवेगळे कॅनव्हास कट केलेले आहेत. आपल्याला फ्रंट साईडचा मेजर भेटलेला आहे एकोणीस इंच आणि बॅक साईडचा मेजर भेटलेला आहे चोवीस इंच. त्याप्रमाणे मी कॅनव्हासवर असे बेल्ट कट केलेले आहेत आणि त्याला पेस्ट केलेला आहे मेन फॅब्रिकवर आणि मेन फॅब्रिक देखील कट करून घेतलेला आहे. दोन्ही पण दोन्ही पण पार्ट कट केल्यानंतर आपण अशी प्रॉपर इस्त्री मारून घ्यायची आणि तो बेल्ट आहे तो मधनं फोल्ड करायचा आहे, जेणेकरून आपण जेव्हा आपल्या पायजम्याला तो बेल्ट अटॅच करू तेव्हा फिनिशिंग मध्ये येईल. असा बेल्ट आपला इस्त्री विस्त्री मारून रेडी झाल्यानंतर आपण एक साइडने असं फोल्ड करून स्टिचिंग मारून घेणार आहोत. माझा प्रॉपर कमर घेर मला भेटलेला आहे अडतीस इंच. फ्रंट साईडचा जो बेल्ट आहे तो एकोणीस इंच आहे आणि बॅक साईडचा बेल्ट आपल्याला चौदा इंच भेटला आहे. त्याचा अर्धा अर्धा गेल्यानंतर आपल्याला इथे म्हणजे शिलाई मार्जिनसाठी अर्धा अर्धा गेल्यानंतर आपल्याला इथे अठरा इंच भेटेल आणि बॅक साईडला तेवीस इंच भेटेल. अठरा आणि तेवीस प्लस केल्यावर एक्केचाळीस इंच भेटत आहेत. तर या अठरा फ्रंट साईडला आपण इलॅस्टिक लावणार नाही आहोत, तर बॅक साईडलाच लावणार आहोत. तर बॅक साईडला माझी जी रेडी कंबर आहे, आपण कंबरचा मेजर इथे कुठेच नव्हता घेतला, फक्त सीट घेरचाच मेजर टाकलेला. जिथे आपली कंबर होती तिथे देखील आपण सीटचा चौथा भाग टाकलेला. पण आता आपण इथे इलॅस्टिक लावताना कमर घेरचा मेजर घेणार आहोत. अडतीस मधनं अठरा गेल्यानंतर आपल्याला वीस इंच भेटत आहे. तर या वीस इंचाचा विचार करायचा, हे जे एक्केचाळीस भेटले आहेत आपल्याला त्याचा विचार नाही करायचा आहे. जेव्हाही आपण इलॅस्टिक लावतो, जेव्हा आपल्याला रेडी कंबर जेवढी पाहिजे असते त्याच्यापेक्षा तीन ते चार इंच किंवा दोन ते तीन इंच आपण इलॅस्टिक कमी घेत असतो. तर इथे आपल्याला वीस इंच भेटत आहे. तर वीस इंचामध्ये आपण दोन ते तीन इंच कंबर कमी करणार आहोत. तर आपण सतरा इंचाचा बेल्ट घेणार आहोत. तर इथे आपल्या इलॅस्टिकचा मेजर सतरा इंच भेटलेला आहे. तर सतरा इंचाच्या ऐवजी आपण अठरा इंच कट करणार आहोत, because of आपला अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन मध्ये जाणार आहे. सो आपण सतराच्या ऐवजी अठरा कट करणार आहोत. आणि आपण इलॅस्टिक अशा प्रकारे लॉक करायचं आहे, म्हणजे मगाशी आपण इस्त्री मारताना फोल्ड करून घेतलेला जी लाईन भेटलेली त्याच्या खालोखाल किंवा मधोमध असा दोन्ही साईडनी इलॅस्टिक लॉक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला नंतर बेल्ट जॉईन करताना सोपं पडतं. सो आपण लॉक करून घ्यायचं आहे असं. आणि आता बेल्ट आपण बॅक साईडचा बॅक साईडला आणि फ्रंट साईडचा फ्रंट साईडला जॉईन करून घ्यायचं आहे. इथून साईडनं आपण साईडने इथून या पार्टला आणि इथून या पार्टला शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारताना ही जी मधली शिलाई आहे ती आतमध्ये राहील, म्हणजे ही जी मधली शिलाई आहे जी आपण बेल्ट जॉईन केलाय ती अशी वरती राहील याची खात्री करून घ्यायची आहे. आता हा जो मधला पार्ट राहिलेला आहे तो खालपासून आपण जॉईन करून घ्यायचा.
सो मी अजून एक टिप देईन तुम्हाला. तर आपल्याकडे एखाद वेळ ओव्हरलॉकची मशीन नसते तर हे असे असे धागे निघतात, तर आपण त्यावेळेस काय करायचं, आपल्याकडे ओव्हरलॉकची मशीन नसते बरोबर, तर त्यासाठी आपण हे परफेक्ट असं कट करून घ्यायचं आपलं फिटिंग वगैरे झाल्यानंतर. आणि एक शिलाई आपण आता हे ओके मध्ये दिसतं एवढं, एक शिलाई आपण अशी साईडने देखील मारून घ्यायची. सो ओव्हरलॉकची मशीन नसल्यावर हे आपण असं करू शकतो, कट करून एक स्टिच साईडला देखील देऊ शकतो, जेणेकरून हे हे बघा इथे तुम्हाला थोडीफार फिनिशिंग, प्रॉपर फिनिशिंग एकदा थोडाफार फरक जाणवेल तुम्हाला असं केल्यामुळे. सो तुम्ही असं देखील करू शकता तुमच्याकडे जर ओव्हरलॉकची मशीन नसेल तर. आता आपण बेल्ट इथे जो आपण ठेवलेला आहे तो आता जॉईन करून घेऊया. ही शिलाई वरच्या साईडला जाणार आहे आणि हा इलास्टिक इथे वरती येणार आहे. आणि इथे आता हा जो आपण ऑलरेडी फोल्ड केलेला होता बेल्टचा वरती, तो इथे ह्याच्यावरती जाणार आहे. सो अशीच आपण पूर्ण शिलाई मारून घेणार आहोत. ही शिलाई आपली वरच्या साईडला यायला पाहिजे. तर इथे थोडासा इलास्टिक बेल्टपेक्षा छोटा असल्यामुळे आपल्याला थोडा हार्ड जाणार आहे स्टिचिंग करताना. आणि इथे स्टिचिंग करताना काळजी घ्यायची की खालचा कपडा आला नाही पाहिजे आणि हा इलास्टिक देखील शिलाईमध्ये आला नाही पाहिजे. जी इलास्टिकची साईड आहे ती बॅक बॅक साईड असणार आहे. इथे आपला मस्तपैकी फिनिशिंग मध्ये सगळं रेडी झालेलं आहे. एक्स्ट्राचे धागे आपण तोडून टाकायचे. सो असा आपला प्लाझो पॅन्ट वाला पायजामा रेडी झालेला आहे. सांगितल्याप्रमाणे इथून थोडंसं फिटिंग आणि खालना थोडासा घेर असं, आणि एक नंबर असा वाटतोय. इथे प्लेन आणि इथे आपला इलास्टिक बॅक साईडला आणि सीटला सुद्धा प्रॉपर बसलेला आहे. इथे आर्मोलला देखील प्रॉपर बसलेला आहे. काय काय वेळी हा जेव्हा आर्मोल आपण कट करतो तर हा म्हणजे वरच्या साईडला असं आतमध्ये खोचला जातो, पण असं होत नाही. आणि इथे आपण जसं सेप दिलेला तो सेप मध्ये सीटच्या सेप मध्ये मस्तपैकी आलेला आहे.
सो तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील, अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपली कटिंग असते. कटिंग जर समजली तर स्टिचिंग करायला काहीच प्रॉब्लेम होत नाही. स्टिचिंग करण्यासाठी तुम्हाला सवय पाहिजे तर तुमची फिनिशिंग येईल. अशीच कोणाचे व्हिडिओ बघून किंवा काही बघून फिनिशिंग येत नाही. सो जर जेवढी तुम्ही प्रॅक्टिस कराल तेवढी तुमची सवय होईल आणि तेवढी तुमच्या फिनिशिंगमध्ये येईल ड्रेस. जे काही तुम्ही स्टिच कराल ते ड्रेस, ब्लाऊज म्हणा, तर ते सगळे फिनिशिंगमध्ये येईल. आणि कधी पण मी व्हिडिओ काढत असली का ह्याची अशीच नाटकं असतात, बडबड बडबड बडबड.
अभ्यास करायला दे ना.
गप ना जरा.
अभ्यास करायला
किती मोठा झालास तू अभ्यास करायला?
ना मी.
सो जर माझ्या जर टिप्स यूज केल्या तर खूप तुम्हाला नक्की खूप जास्त फायदा होईल, कारण की खूप जास्त सोप्या सोप्या पद्धती असतात, जास्त झंझट नसते आपल्या व्हिडिओमध्ये, आपल्या कटिंगमध्ये, आपल्या ड्राफ्टिंगमध्ये. सो तुम्ही नक्कीच फॉलो करा माझे टिप्स आणि कटिंग. जेव्हा चुका तुम्हाला समजतील तेव्हाच फिनिशिंग येईल. तुम जेव्हा चुकांमधनं माणूस शिकतो तेव्हा तो जास्त शिकतो, बघून शिकण्यापेक्षा अनुभवातनं जास्त शिकतो. सो असंच मला खूप जास्त प्रेम द्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओ आल्या तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळ मिळत जाईल. धन्यवाद.